हॅलो मित्रांनो तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन अंग्रेजी शब्द शिकवणं तर चला समय नसण्याकरता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द मिथिअरॉइड्स मिथिअरॉइड्सच्या मराठीत अर्थ उल्का होत आहे ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया पहिलं वाक्य आहे मिथिअरॉइड कॅन गेट क्लोज टू द अर्थ अँड बी पूल टुवर्ड्स द अर्थ बाय इट्स ग्रॅव्हिटी दुसरा वाक्य आहे स्मॉल स्मॉल डार्क तिसरा वाक्य आहे काउंटलेस मिू दोस्फियर एट एटी वन किलोमीटर अ सेकंड चौथा वाक्य आहे इफ दॉइड आर बंच टुगेदर द नंबर ऑफ मिट्टर सीन वेरीज फ्रॉम इयर टू इयर फ्रेंड्स व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू